कऱ्हा आणि नीरा नदीच्या पवित्र संगमावर वसलेले बारामती तालुक्यातील सोनगाव येथील सोनेश्वर मंदिरामध्ये महाशिवरात्री यात्रेचा उत्साह पाहायला मिळतोय. कऱ्हा आणि नीरा नदीच्या तीरावर पुरातन काळातील शिवमंदिर आहे आणि या मंदिराला 1985 साली देवस्थान ट्रस्ट करण्यात आलेला आहे. मंदिर पुरातन असल्यानं येथे महादेवाची भली मोठी पिंड आहे. मंदिराला तीन द्वार असून दररोज सूर्याचं दर्शन होऊन सूर्याची किरणे पिंडीवर पडतात आणि त्यामुळे हे मंदिर फार प्रसिद्ध आहे. या ठिकाणी राज्यभरातून शिवभाविक दर्शनासाठी येत असतात.
आज महाशिवरात्रीचा उत्सव साजरा होत आहे. मी सध्या बारामती तालुक्यातील सोनगाव येथील कऱ्हा नीरा नदीच्या संगमावर असलेल्या सोनेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर पहाटेपासूनच या ठिकाणी भाविकांनी जे आहे ते दर्शन घेण्यासाठी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक जे आहेत ते दर्शन घेण्यासाठी रांग लावत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आज महाशिवरात्री आहे आणि कशा पद्धतीने भाविकांची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
भाविक म्हणून मी एवढं सांगू शकतो की सोनेश्वर मंदिर या परिसरामध्ये कऱ्हा नीरा नदीचा संगम असल्या कारणानं इथं पंचक्रोशीतील सर्व लोक म्हणजे गाडगेवाडी, वाघ, गुणवडी, दर्गावाडी, डोसेवाडी, सोनगाव, ढेकळवाडी, आतूर, तावशी अशी 10-12 गावामधील लोक इथं येतात आणि दर्शनाचा लाभ घेतात.
कऱ्हा निराच्या संगमावरती हे सोनेश्वराचे मंदिर आहे. लांबून लांबून लोक येथे दर्शनासाठी येत आहेत आणि इतकी छान सुविधा आहे.
या ठिकाणी राज्यभरातून मोठ्या संख्येने महाशिवरात्रीच्या निमित्ताने भाविक जे आहे ते पहाटेपासूनच या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी गर्दी करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, सोनगाव, बारामती.